हॅलो फ्रेंड्स, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर हल्ली आपल्या चॅनलचे व्ह्यूज डाऊन व्हायला लागलेले आहेत, कारण मधूनच किचन टिप्स अपलोड होत आहेत, नंतर मधूनच vlog अपलोड होत आहेत, त्यामुळं थोडंसं इश्यू होतो आहे आपल्याला. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका. आणि असंही आता मी फ्री होणार आहे, काम वगैरे नसणार आहे माझ्याकडं, त्यामुळं आता डेली vlog वगैरे येतीलच आपले. तर मागं एकदा मी व्हिडिओ अपलोड केला होता की आपल्या घरी एक छोटीशी परी आलेली आहे आणि खूप छान त्याला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर मला वाटतं 8 दिवसानंतर माझे वडील वारले. मग मी गावाला गेले. ज्यांच्याकडून मी परी आणली होती त्यांच्याच घरी सोडून गेले. आणि परी खूप आगाऊ होती. तिने गॅलरीमधून खाली उडी घेतली, तिला नंतर सर्पदंश झाला आणि तरी आणि ती वारली. ज्यांच्याकडून आणली होती त्यांच्याकडेच मी ठेवली होती तिला. त्यांनी औषधोपचार केले, डॉक्टरकडे नेली, तिला सलाईन वगैरे लावले, ती ठीक झाली. आणि घरी आणल्याच्या नंतर ती दुसऱ्या दिवशी गेली. आणि आम्ही तिकडून गावावरून ज्यावेळेस आलो त्यावेळी आमच्या जाऊबाईंच्या मुलांनी, सॉरी भावानी सांगितलं अंशला की परी वारली. तर आता एवढ्याच छोट्याशा पोराला काय कळणार आहे परी वारली, तर त्याला काही कळलंच नाही. त्यामुळं आम्ही त्याला खोटं बोलतोय की परी आपली डॉक्टरकडे आहे वगैरे असं, कारण तो सारखं म्हणतोय मला पण जायचं आहे परीकडं वगैरे असं. आणि म्हणून मग असं ठरवलं की नवीन आपण मांजर घेऊया, आपण नवीन परी घेऊया. तर त्याच परीच्या आईला पुन्हा मांजर झाल्यात. तर त्यांचाच व्हिडिओ मी इथं आता शेअर करणार आहे. खूप सुंदर आहे आणि मला मांजर अजिबात आवडत नाहीत, पण मला पण त्या परीचा खूप लळा लागला होता. खूप गोड होती ती, दात लावत नव्हती, नखं लावत नव्हती, त्यामुळे मला ती खूप आवडत होती. आणि म्हणतात ना, मांजर असलं ना घरात की खरंच वातावरण खूप छान राहतं. तर आईंसाठी का होईना, पण आता मला पुन्हा पुन्हा मांजर घ्यावं लागणार आहे. आणि तुम्ही बघा तो व्हिडिओ आमच्या घरी परी आल्यावरती की ती कशी दिसत होती. खूप कॉमेंट येत होत्या मला की परी कुठे, परी दिसत नाही आहे, कारण ती होतीच तेवढी गोड. तर काय झालं, कोण आहे?
चिमणी.
चिमणी यायचं ना? कोण आहे?
चिमणी.
अंशी मांजर गेली, म्हणजे आमची परी गेली, तर तिला पिल्लं झालेत दुसरी. छोटे छोटे आहेत ना?
हा.
अंशू उपाय लावू नको, मांजर चावं बिवल. मागं सर अंशू, मागं सर. <laughs> भीती वाटते ना
तिला.